नमस्कार भावांनो बहिणींनो, चला आता मी घेते भांडे लावून. भांडे आता सगळं म्हणजे कपडे गिपडे झालेत आता आपले, आता भांडे लावायचे तर मी घेते आता भांडे लावून. सकाळचे कामं लय लांबले होते, मग आज रविवार होता तर मग आज हरसूच्या पप्पाला बनवलं साबुदाणा आणि हरसूला बनवले वडे. मग आल्लक आल्लक नाश्ते तर लय सकाळ रविवारचे तर लय हे राहते टेन्शन, म्हणजे एकाला एक नाश्ता एकाला एक नाश्ता एकाला एक नाश्ता. तर मग म्हणलं आता आत्ताशी फ्री झाले मी, तरी बारा वाजले, आता थोडीशी फ्री झाले तर लगेच भांडे लावून घ्यायचे. आणि हरसू आता म्हणजे नाश्ता गिष्टा झालाय आता हरसूचा, सकाळचे कामं झालेत आपले आता, म्हणजे बारा वाजलेत आज रविवार येतं. नाश्ता बनवून दिला हरसू म्हणे मम्मी मला रविवारचे आता घरी आहे म्हणे तर वडे बनवून दे, मग त्याला दिले वडे बनवून हरसूच्या पप्पाला साबुदाणा. आता भांडे लावून घ्यायचे, आता भांडे लावले तर मग लगेच पाणी आले दादा काय आले नाही, ते त्या दादाला वाटलं दिलंय पाणी, पण त्या दादाला आठवणच नाही राहिली तर पाणी नाही पियायला. आणि काल काय पाणी घेतलं नव्हतं तर त्या दादाला वाटलं दिलंय का नाही पाणी, मग याच्या पप्पाने फोन केला म्हणजे पाणी घेऊन ये. आता पियायला पाणी नाही, स्वयंपाक करायचा, पण आता जेव्हा ते पाणी म्हणजे बिसलरीचं पाणी लावेले ना आम्ही, तर पाणी काय अजून आलं नाही. मग जेव्हा पाणी येईल तेव्हा मग मला स्वयंपाक करायचा आहे. तर आता पाणी जेव्हा येईन तेव्हा हे काही नळाचं पाणी घ्यावं वाटत नाही, तुम्हाला तर सांगेल हे टाका धुतेल नसते ते मोठं टाकं आहे त्याच्यामुळं. आता म्हणलं भांडे लावून घ्यावं, पाणी आल्याच्या नंतर मग पाहावं लागेल काय स्वयंपाक करायचा आहे काय नाही. आज कपडे पण लय निघले होते धुवायला, कधी कधी लय कपडे राहते. भांडे लावून घेतले तर मग एवढा गर्दा पण वाटत नाही घरात. आता काय नाही, भांडे घासले तर एवढे आता सुकायला टाइम नाही लागत, लवकर भांडे सुकतेत आता गरमीचं वातावरण आहे म्हणून आता एवढे वेळ नाही लागू राहिले, लगेच भांडे काय वल्ले राहत नाही, सुकून जाते. नाहीतर पहिलं कसं लगे भांडे वल्ले राहायचे, मग टाइम लागायचा सुकायला, पंख्याखाली नेऊन ठेवून लागायचा. स्वयंपाकाच्या घरात काय पंखा लावेल नाही, तरी पण आता गरमट वातावरण आहे तर भांडे सुकूनच जाते, एवढं ताण नाही आता. अरे तर गल्लीत जास्त लेकरं आहेत तर मग जास्त लेकरं असले तर मग ते असा दांगडू आवाज येतोय, लय लय दांगडूचा दांगडू असतोय लेकरायचा, त्याच्यामुळं कामं झालेत आता, एवढं काय हे राहिलं नाही आता कामं. काल आणलाय आता हरसूच्या पप्पानं किराणा, तर ते भरून ठेवावं लागेल मला, अर्धा भरलाय ना अर्धा राहिलाय भरायचा. चला म्हणलं आधी आपण घ्यावा घरातले कामं आवरून, तर कामं आवरले तर आता काय एवढे कामं राहिले नाही.
आता दोघा माय लेकरायचा स्वयंपाक करायचा. आज रविवारचा काय हरसूच्या पप्पाचा स्वयंपाक करावा नाही लागत. म्हणजे आता ते रविवार असला सुट्टीच्या दिवशी त्याला जेवूच वाटत नाही, पहिल्यापासून त्याचं तसंच आहे. मग हरसूचं मग जेवण बनवीन. आता एवढं काय टेन्शन नाही. आता भाजी काय बनवायची म्हणून भैयाच्या आवडीचं काय थोडीशी भाजी बनवेन आणि थोडा भात बनवेल. त्याला तर आलूची भाजी आवडती तर आलूची भाजी बनवते. त्याला जास्त आलू उकडून ठेवले आता. आता काय आलू उकडून ठेवलेत. आता भैयाला विचारते काय जे मग त्यो त्यो तर म्हणून आलूचीच भाजी बनवून भात बनवेली, पोळ्या नाही बनवणार आता दोघा माय लेकरायचं. आणि जास्त काय भात बनवेल नाही म्हणा, दोघायला एवढा बनवलाय. आता नाश्ता करेल साबुदाण्याचा, तर एवढी काय भूक नाही आता, पण भैयासाठी बनवणं लागत ना. कधी येतंय ते माहिती नाही आता, कधी पाणी येतंय म्हणून प्यायचं. आता तहान लय लागली लगे आता. आणि हरसू कोणाच्या घरचं काय पाणी पित नाही, तहान तर लागेल आता. आता माय मैत्रिणी कुणी एक बॉटल आणली असती, पण ती कामाला जाती, ती काय घरी नाही. आता बघू कधी येतंय प्यायचं पाणी. तर आता ते दादा आता याच्या पप्पाजवळ नंबर आहे, माझ्याकडे काय नंबर नाही फोन करायला त्या दादाला. मी काय नंबर खूप नसते, घरचा नंबर देत नसते कोणाला. आता येतील हर्षूच्या पप्पांना आता केलाय फोन तर येतील नसते दादा. आणि म्हणलं आता चला आपण घ्या हेडो काढून. आता आरामानं, आता काहीच कामं राहिले नाही. आता आज लय घाई होती, म्हणजे सकाळी उठले मी सात वाजता. दर दिवस साडेपाच वाजता उठूनच जात असते. म्हणलं चला आज रविवार आहे, हर्षूच्या पप्पाला काय रविवार म्हणजे त्याला काय कामाला जायचं नव्हतं रविवार असल्यामुळे. नाही कामाला तर जावंच लागतंय, पण मग ते ते काय गेले नव्हते सकाळी. तर मग याचे पप्पा उठले नऊ वाजता आणि भैया उठला, म्हणजे भैया उठला आठ वाजता. मग भैयाला झाली ती गडबड जायची, मग त्याला ठेवली पाणी, पाणी गिनी तपून दिलं. मी म्हणलं अकरा वाजते तू आता नाश्ता करून जाय म्हणलं. मग नाश्ता गिष्टा बनवून दिला त्याला, घाई घाईत त्याला खायचे होते साबुदाण्याचे वडे. आणि मग त्याला उठायच्या आत मी आलू उकडून ठेवले होते आणि लगेच त्याला पाणी टाकून दिलं आणि लगेच तयारी केली. एक इकून चहा ठेवला आणि लगेच आलूच्या वड्याची तयारी केली आणि लगेच मग भैयाला बनवून दिला. भैया गेला ट्युशनला, आता आलाय. आता काय नाही, आता बनवायची थोडी आलूची भाजी. आणि आता काय एवढं टेन्शन नाही आता का ते म्हणजे त्याला आलूची भाजी लय आवडती, तर आता त्याला तर एवढं काहीच नाही, आता आलूच्या भाजी त्याला लय आवडती. चला भावांनो बहिणींनो, हेडो कसा वाटतंय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.